प्रेक्षकांना पिंकीचा विजय असो ही मालिका पाहताना आज खूप मजा येणार आहे तुम्हाला. भारी दाखवलंय त्यांनी. सुशीलाबाई पिंकीला म्हणत असतात, सोड मला, मरू दे. पिंकी म्हणते, काय मरू दे मरू दे लावलंय तुम्ही, मी पण असंच करते आता, एखाद्या झाडाला फाशी घेते तुम्ही गेल्यावर. आणि मग काय, त्या सुरेखा मावशीला सगळं रान मोकळं करून टाकूया आपण सासा सुना. मग सुशीलाबाई म्हणतात, काय काय बोलू लागली ग तू अशी? पिंकी म्हणतात, अहो म्हणजे काय म्हणजे, अहो सासूबाई तुम्ही गेल्यावर त्यांचं सगळंच फावणार आहे, तुम्ही जावं हीच त्यांची इच्छा आहे ना. पिंकी एवढी भारी बोलली आहे प्रेक्षकांनो सुशीलाबाईंशी. पिंकी म्हणत असते, अहो काय तुम्ही पण सासूबाई एरवी इतक्या डोक्यानं विचार करता, एवढ्या कावेबाज आहे तुम्ही आणि तुम्ही अशा विचार करू लागले आता. अहो तुमच्या सवतीला लटकवा ना, टेन्शन लेने का नाही टेन्शन देणे का सासूबाई. सुशीलाबाई काय ऐके ना, त्या म्हणत असतात, माझा नवराच माझा नाही राहिला, तो पण माझी खिल्ली उडवतो. पिंकी म्हणते, असं नाही करायचं सासूबाई, गेम पलटी करायचा. सासूबाई बापूसाहेबांना तुमच्याकडून पलटवा, ते पलटले की तुम्हाला आसानीसे मात करता येईल त्या सुरेखावर. आता हे तुम्हाला मी सांगायचं का, कसला विचार करताय, काढा ती दोरी पटकन गळ्याची. आता मला तुमचं वज सहन होईना, पाय निसटतील तुमचे माझ्या हातून, मी सोडून देईल बरं का आता तुम्हाला, लवकर काढा तो दोरीचा फास. अहो सासूबाई एवढा विचार करू नका, त्या सुरेखा मावशी जिंकतील तुम्ही गेल्या तर. सरकारवाडा त्यांचा, बापूसाहेब त्यांचे, पण काय हो तुम्ही सगळा तुमचा जोर माझ्या समोरच लावता सासूबाई. काय हो सासूबाई, मला छळायला नाही मागे पुढे पाहत तुम्ही, आणि त्या सुरेखाला घाबरताय का? आता कुठे गेला तुमचा जोश? काय सासूबाई तुम्ही माझ्यासारख्या वस्ताद पोरीला तुम्ही भीक घालत नाही तर सुरेखा मावशी काय चीज आहे, भारी बोलते ना पिंकी. पिंकी माझ्या असे सोडू का आता हात सासूबाई, बघा बघा चॉईस तुमची आहे. आता तेवढ्यात या सुशीलाबाईच बदकन पडतात खाली, पिंकी हसायला लागते. सुशीलाबाई म्हणतात, आधी सांगायचं ना मला, बदकन आपटले ना मी, लागलं ना मला. <laughs> पिंकी हसते आणि म्हणते, हे बघा सासूबाई एक विचारू का तुम्हाला, नाही तर पुन्हा म्हणताल आता म्हणल्या तसं आधीच का नाही सांगितलं. हे बघा सासूबाई, मी काही तुमची शत्रू नाहीये हो, ते सुरेखा मावशी तुमचे शत्रू आहे. तुमच्या मते मी आहे थोडीशी चुकी, पण मला सांगा आपण दोघी मिळून सुरेखा मावशीला धडा शिकवू शकतो की नाही? म्हणजे मी तुमच्या सोबत आहे हो कायम. अहो सासूबाई तुमचा कांड करायचा एक्सपिरियन्स आणि माझा जोश, आपण दोघी एकत्र आलो ना तर ती सुरेखा मावशी अशी पळून जाईल बघा. मिळवत आहे का हात? तर आता या सुशीलाबाई कसल्या साध्या सरळ पद्धतीने ऐकता, पिंकीला बिचारीला फारच पापड लाटावे लागले. आता या सुशीलाबाई म्हणतात, मी नाही तुझ्याशी हातबीत मिळवणार. आता पिंकी म्हणते, ओ सासूबाई अहो हा हात सगळ्यांसमोर नाही पसरत काही, नशीबवाल्या लोकांसमोरच हा हात येतो. एवढा काय विचार करताय, शत्रूचा शत्रू तोच आपला मित्र. आता शत्रूचा शत्रू तोच आपला मित्र, हीच आहे आपली नीती. सुरेखा मावशीला टक्कर देऊन करूया सासू सुनेची महायुती. सुशीलाबाई खूप विचार करत असतात, पिंकी त्यांना कन्व्हिन्स करत असते, काय एवढा विचार करता सासूबाई, काढून टाका सुरेखाबाईची भीती आणि करून टाका माझ्याशी युती. पिंकी समजवते सुशीलाबाईंना पुन्हा, हो सासूबाई आपण दोघी असंच भांडत राहिलो ना तर त्या सुरेखाबाईचं फावल. विचार करा, तुम्हाला सतत अपमानित व्हायचंय का या अपमानाला सडेतोड उत्तर द्यायचंय तुम्हाला? सुशीलाबाई पण जरा विचार करत असतात आणि मग थोडा वेळ विचार करून म्हणतात, मिळवते तुला हात, पण फक्त सुरेखाला बाहेर काढण्यापुरतंच. आल्या बाबा या सासा सुना एकदाच्या एकत्र प्रेक्षकांनो, ज्याची आपण खूप दिवसापासून वाट बघत होतो. पण आता पिंकी म्हणते, अरे वा सासूबाई, माझ्या सासूबाई जोमात, सुरेखा मावशी कोमात.
पण सुशीलाबाई म्हणतात, ए अपाय, सुरेखाला बाहेर काढायसाठीच मी युती करते. सुरेखा एकदाची बाहेर गेली की युती संपली. पिंकी म्हणत असते, ठीक आहे ना सासूबाई, डन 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 ना. मग आता सुशीलाबाई पण तिला हात मिळवतात आणि म्हणतात, हा तेच ते डन. पिंकी मग म्हणते, लागू नाही द्यायची या युतीला नाट, सुरेखा मावशीची दोघी मिळून लावू वाट. <laughs> पिंकी बारी खुश झाली आहे की तिची सासू एकदाची तिला आपलं म्हणतीये. पिंकीला आनंदाच्या उकळ्या फुटल्यात प्रेक्षकांनो आणि पिंकी आता सासूबाईंना घट्ट मिठी मारतीये, माझ्या सासूबाई. आता सुशीलाबाई म्हणतात, बरं बरं ठीक आहे ठीक आहे, जास्त नको हे करू तू, माझं बीपी वाढल नाही तर. <laughs> सुशीलाबाईंची मजा आली हा प्रेक्षकांनो. पण असं म्हणतात ना की जे होतं ते चांगल्यासाठी होतं. आता ही सुरेखा यांच्या आयुष्यात आली नसती तर सुशीलाबाई आणि पिंकी एकत्र आल्या असत्या का? नाही. तर असो, आता यांच्या घरात कल्ला उठलाय, कुठे गेल्या सुशीलाबाई, कुठे गेली पिंकी. आता ही चित्रा म्हणते, काल एवढं लाजीरवाणं झालं सगळं, मग गेले असतील घर सोडून. सत्या तिच्याशी भांडायला लागतो ओरडून. तेव्हा छबी म्हणते, तुम्ही भांडू नका रे दोघं जण, मी बघते आईला. आता डॉल्बी पण इकडे तिकडे आईसाहेब आईसाहेब करत शोधत असतो. मग सुरेखा म्हणते, काय झालं सकाळी सकाळी? बापूसाहेब पण म्हणतात, कशाला ओरडताय सकाळी सकाळी, काय झालं? मग आता सुरेखा पण म्हणते, हो ना, मी तेच विचारतीये पोरांना. मग आता हा डॉल्बी म्हणतो, आईसाहेब घरात नाहीये. मग लगेच ही सुरेखा त्या संग्रामला म्हणते, गेली वाटतं घर सोडून, नाही तर जीव दिला असेल. संग्राम म्हणतो, नाही आई, एवढं सोपं नाहीये, ती पिंकी पण घरात नाहीये, काहीतरी कांड शिजत असेल त्यांचं. बापूसाहेब म्हणत असतो, लावा लावा पोलिसांना फोन लावा, अरे जाय पटकन युवराज शोधून ये तुझ्या आईसाहेबांना. तेवढ्यात पिंकी घरात आली आणि रडत रडतच येतीये. युवराज म्हणतो, काय झालं कारभारीन, आईसाहेब कुठे? पिंकी मोठ्याने रडायला लागते. आता छबीला वाटतं खरंच तिची आई गेली की काय, का घर सोडून गेली. मग छबी पण रडायला लागते, आई कुठे गेली पिंकी, मला वाटलंच होतं आई गेली असेल घर सोडून, मी तुम्हाला म्हणत होते. बापूसाहेब म्हणतात, काय झालं बोलता का सुनबाई? डॉल्बी म्हणतो, आहो वहिनी बोला ना, कुठे आहे आईसाहेब? पिंकी तिचे अश्रू पुसते आणि म्हणते, मी कुठे म्हटले आईसाहेब घर सोडून गेल्या सासूबाई, असं म्हणून पिंकी वळते. तर आता प्रेक्षकांनो तयार व्हा सुशीलाबाईंचं नवं कोरं रुपडं बघायला. छान मेकअप केलाय पिंकीने सुशीलाबाईंचा, पण त्याआधी जरा सगळ्यांच्या चेहऱ्यांची मजा घ्या. डॉल्बी, निरी, बापूसाहेब, संग्राम, नंतर ती सुरेखा, सगळ्याच्या सगळ्या आश्चर्याने सुशीलाबाईकडे बघताय. खरंच पिंकीने सुशीलाबाईंचा मेकअप अतिशय डिसंट आणि सोबर केलाय. गोडच दिसताय सुशीलाबाई असं म्हणायला हरकत नाहीये. कसं आहे ना प्रेक्षकांनो, माणूस किती जरी वाईट असला ना तरी त्याला सुधारायची एक संधी मिळालीच पाहिजे. युवराजने आता खरी शिट्टी मारली आहे सुशीलाबाईंना बघून. आता सुशीला इतकी स्मार्ट दिसतेय बघून सगळ्यांनाच नवल वाटते. छबी म्हणते, अगं आई तू कसली गोड दिसतेस तू. सुशीलाबाई तिच्याकडे बघून स्माईल करतायत. आता डॉल्बी लगेच मिठी मारतोय, आई साहेब कुठे गेल्या होत्या तुम्ही, आम्ही किती शोधलं तुम्हाला, आम्हाला वाटलं तुम्ही जीवाचं काही बरं वाईट. तेव्हा सुशीलाबाई म्हणतात, नाही नाही असं नाही म्हणायचं, तुझ्या आईला काही लय चिप्पीची समजतोय काय तू.
आता लगेच बापूसाहेब पा कसा चाट झालाय, काय बोलावं तुम्हाला सुशीलाबाई, काही शब्दच फुटना बाई आम्हाला. बापूसाहेबांना कळे ना कौतुक करावं तर कसं करावं, पण या सुरेखाचा चेहरा बघा कसा पडलाय. मग पिंकी म्हणते काय ना बापूसाहेब, म्हणजे बापूसाहेब सुशीलाबाईंशी बोलायला येत असतात पुढे, तर पिंकी मध्ये येते यांच्या. आता यांचा काहीतरी जबरदस्त प्लॅन आहे बापूसाहेबांना मजा शिकवायचा. आता पिंकी म्हणते बापूसाहेब जरी रूप बदललं ना तरी आत्मा तेच असतं बरं का. आता पिंकी डोळ्याने खुणवते सुशीलाबाईंना की बापूसाहेबांशी बोलू नका म्हणून. तर आता लगेच या सुशीलाबाई छबीकडे येतात आणि म्हणतात, छबे अगं तुला काय वाटलं तुझी आई अशी चालली जाईल का? तेव्हा छबी म्हणते नाही गं आई, घाबरले होते मी, तू किती छान दिसतीयस ग. छबी पिंकीला म्हणते पिंकी कसं केलंस तू हे सगळं? आता पिंकी चित्राकडे बघते आणि म्हणते चांगल्या इंटेन्शननी काही केलं ना की चांगलंच होतं. <laughs> पिंकी म्हणते अब होगा अच्छे का बोलबाला और दुश्मन के मुंह को लगेगा ताला. आता छबी म्हणते पण तू आईला म्हणवलंस हे सगळं करायला, ही केवढी मोठी गोष्ट आहे माहिती आहे का तुला? आता युवराजला पण खूप कौतुक वाटतंय बायकोचं. छबीला पिंकी सांगते आओ छबीताई सासूबाई काही ऐकत नव्हत्या पण त्यांनी कसं ऐकलं ते ऐका. आता प्रेक्षकांनो पिंकीने सांगितलंय की पुढे काय झालं. म्हणजे पिंकीने जेव्हा सुशीलाबाईंना फासावरनं वाचवलं तेव्हा दोघी रस्त्याने चालत असतात. पिंकी रस्त्यात सुशीलाबाईंना सांगत असते की घरी गेल्यावर मी सांगते तसं वागा, माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे. पण आता अचानक सुशीलाबाई खाली बसतात रस्त्यात. पिंकी म्हणते काय झालं सासूबाई, काही त्रास होतोय का तुम्हाला? पण आता सुशीलाबाईंना प्रेक्षकांना पिंकीजवळ अगदी मनमोकळेपणाने व्यक्त होतात. त्या म्हणतात मी नाही जाणार त्या घरी परत, माझ्या पोरांसमोर माझी नाचक्की झाली, माझी अब्रू गेली, मी नाही जाणार त्यांच्यासमोर, मला नाही जायचंय माझ्या पोरांसमोर, माझं हसं होईल सगळं. ती सुरेखा आहे ना, तिने माझं आयुष्य बर्बाद केलं, त्या सुरेखाने माझा घरंदाजपणा क्षणार्धात धुळवून लावलाय ग, मला नाही जायचंय त्या घरी. आता पिंकी म्हणते तुम्ही नका रडू सासूबाई, तुमचे पोरं तुम्हाला हसले तरी का? तेव्हा सुशीलाबाई म्हणतात अगं नवऱ्याचं काय ग, तो तर हसतच होता ना मला. नाही नाही त्यांचं काहीच चुकलं नाही, त्या मूर्ख चित्राच्या नादी लागले मी, स्वतःचं हसू करून घेतलं ग, मीच हलक्या कानाची निघाले, त्या सुरेखापेक्षाही उथळ निघाले ग, मी काय हाल करून घेतले ग माझे, मला लाज वाटते, मी घरंदाज म्हणवते ना स्वतःला आणि हे काय करून बसले मी, मी नाही जाणार त्या घरामध्ये, आता नाही जाणार मी, हे सगळं काय केलं ग. आता पिंकी म्हणते नाही सासूबाई असं नाही बोलायचं, हे बघा तुम्ही स्वतःहून काहीच केलेलं नाहीये, तुमच्या मजबुरीचा फायदा घेण्यात आलाय. सासूबाई तुमचं इंटेन्शन चुकीचं नव्हतं, तुम्ही तुमच्या नवऱ्यासाठी हे सगळं केलं ना, तुम्ही शांत व्हा बरं, तुमची मुलं तुमची वाट बघताय घरी, तुमची मुलं समजून घेतील सासूबाई तुम्हाला, ऐका बरं माझं. आता सुशीलाबाई म्हणतात पण ती सुरेखा टोचून टोचून बोलेल ग मला, मला ना तिचा माज उतरवायचा आहे, तिची चांगली चपराक काढायची आहे, तिची मान शर्मेनं खाली गेली पाहिजे. पण आता सुशीलाबाई बोलता बोलता सहज म्हणतात नाही म्हणजे आपल्यात युती झाली आहे ना म्हणून मी तुला सांगतेय बरं का, तुला काय त्याची, तुला काय पडलेली आहे ना त्याची. आता पिंकी म्हणते असं का बोलता सासूबाई, मला नाही तर कोणाला पडलेली आहे सांगा बरं, आपली युती झाली की नाही आता फ्रेंडशिप व्हायला पण वेळ नाही लागणार.
आता सुशीलाबाई म्हणतात, ए नाही ग नाही, फ्रेंडशिप बिनशिप काही केली नाही बरं मी, फक्त ती युती केली आहे. म्हणजे एका विचारानं एकत्र जातात ना माणसं, तसं युती असती ती. <laughs> म्हणतात ना प्रेक्षकांनो, त्या राजकीय पक्षांमध्ये कसे कॉमन मिनिमम प्रोग्राम चालतात, तसं काहीतरी पिंकी सुशीलाबाईंचं चालू आहे. पिंकी म्हणते मन जुळायला वेळ लागणार नाही. मग सुशीला म्हणतात काय म्हणली ग? पण पिंकी म्हणते मी कुठं काय म्हणले, चला चला आपण घरी जाऊ आता. हे बघा सासूबाई, तुमचा प्रॉब्लेम तो माझा प्रॉब्लेम. खरंच प्रेक्षकांनो, सून असावी तर पिंकी सारखी. पिंकी म्हणते सासूबाई बापूसाहेबांच्या डोळ्यात झणझणीत अंजन कसं घालायचं ना ते मी बघते. तुम्ही ना आता अशी एंट्री घ्या ना सरकारवाड्यात की सगळे तुम्हाला बघून एकदम चाक पडले पाहिजे, झक्कास तयार करते तुम्हाला.
सासूबाई.
बाई बघाच आता मी काय काय करते ते. तर प्रेक्षकांनो, इथे तर रिव्ह्यू पूर्ण झालाय, पण पिंकीने आता सुरेखाबाईला चॅलेंज दिलंय की 15 दिवसात तुमचा मुक्काम हलवते. मग सुरेखाबाई म्हणतात 2 दिवसात तुमच्या सासासुनात भांडणं लावते की नाही बघ.
मग.
छबीला आलं टेन्शन, आता कसं व्हायचं? पिंकी म्हणते मी आहे ना, मी बरोबर करते सगळं.
काय?
मग प्रेक्षकांनो, मजा येते ना रिव्ह्यू ऐकायला. तुमच्यापर्यंत रिव्ह्यू पोहोचवावा म्हणून मी पुन्हा एक नवीन चॅनल काढलंय, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे सगळे रिव्ह्यूज एन्जॉय करा. धन्यवाद.